ह्या मिरच्या तळणार आहे, तर त्या कट करून त्याला मीठ लावून घेतलेलं आहे आणि इकडं बेसन पीठ हे करून घेतलेलं आहे, पाणी टाकून मिक्स करून, आणि त्यामध्ये ना चवीनुसार मीठ आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आता हे तळून घेणार आहे. टाकलेले आहे, नाही टाकलं तरी पण चालतंय. त्याच्यात तळून घेत आहे. बेसन पिठामध्ये छान अशा डिप करून घ्यायच्यात, बुडून घ्यायच्यात. आणि आता तेलामध्ये टाकून घेते. छानपैकी सगळ्या मिरच्या अशा तळून घेणार आहे मी. पलटी करून घेतलेल्या आहेत मिरच्या. ही मुगाची सुकी भाजी बनवलेली आहे, कांदा हे टाकून छान अशी मस्त चपात्या बनवायच्या आहेत. कणिक मळून ठेवलेला आहे आणि ह्या मिरच्या तळून घेते. मिरची पकोडे. तर हे तिखट नाही तर मिरच्या जास्त. मिरची पकोडे या खायला.
छान कलर.
छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता तळलेले आहेत, आता काढून घेते ह्या मिरच्या आणि दुसऱ्या मिरच्या ह्याच पद्धतीने तळून घेते. पाहू शकता छान अशा तळून घेतल्या. आता किती यम्मी दिसतात ना, पाहताक्षणी खाऊशी वाटतात.